महसूल मंत्री नामदार बावनकुळे साहेब, आपण माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचे विश्वासू सहकारी असल्यामुळेच ही विनंती आपल्याला करीत आहे. महोदय, राज्यभरातील तमाम जिल्हाधिकारी, कलेक्टर हे शासन आदेशाची पायमल्ली करत, शासन आदेश पायदळी तुडवीत विजेचा अपव्यय करीत आहे. आपल्याला अधिकार आहे आणि त्यामुळे शक्य झाल्यास शासन निर्णयाची पायमल्ली करणाऱ्या या जिल्हाधिकाऱ्यांना योग्य ते शासन करावे आणि विजेचा अपव्यय टाळावा. त्यामुळे बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या आत्महत्या रोखण्यास तुम्ही यशस्वी होऊ शकता. अन्यथा मागील पाडे पंचावन्न असं होऊन राज्याची बदनामी होऊ शकते आणि ते टाळले जाण्यासाठी माझी ही आपणास जाहीरपणानं नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.